नमस्कार मंडळी, मी आकाश दडस महासंवाद मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या आपण अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या सगळ्या अपडेट तुम्हाला देतोय आणि आता आपल्यासोबत बिदाल गणातले उमेदवार आहेत अ, अश्विनी सत्यवान ओंबासे या न्यू राष्ट्रीय समाज पक्षातून निवडणूक लढवतात. त्यांचे मिस्टर आहेत सत्यवान ओंबासे, ज्यांनी माढा लोकसभा लढवली, माणखटाव विधानसभा लढवली आणि खूप राजकीय अभ्यास आहे आणि ते इंजिनियर आहेत. त्यांच्याशी आज आपण बिदाल गणात ते का निवडणूक लढवतात हे सगळं जाणून घेऊया. अ, सर, काय सांगचाल, आपण का निर्णय घेतलाय हा बिदाल गणात निवडणूक लढवण्याचा?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी अ, निवडणूक लढवण्याचं कारण असं होतं की मी आमदारकी लढलो, मी खासदारकी लढलो आणि त्यानंतर आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मी लढत आहे. निवडणूक लढण्यापाठीमागं अनेक कारणं आहेत, एकच असं कारण नाही, कारणं खूप सारी आहेत. की कारणं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थी आहेत त्यांचे प्रश्न आहेत, नंतर बेरोजगार आहेत, तरुण आहेत त्यांचे प्रश्न आहेत, महिला आहेत किंवा बालक आहेत त्यांचे जे प्रश्न आहेत, या सर्वांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी किंवा त्या सर्वांचे प्रश्न आपल्या लोकप्रतिनिधी किंवा मंत्र्यापर्यंत किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी आज मी पंचायत समिती बिदाल पंचवीस या ठिकाणांवरून माझी उमेदवारी मी लढवत आहे. त्यामध्ये माझी मंडळी अश्विनी सत्यवान ओंबासे यांचं चिन्ह आहे शिट्टी, या चिन्हावरून मी निवडणूक लढवत आहे.
ओके. अ, सर, काय सांगचाल, आपल्या बिदाल गणात किती गाव आहेत, कोणकोणती गाव आहेत आणि कसा मतदारसंघ आहे इकडे?
बिदाल गटामध्ये तसं बघायला बिडा बिदाल गटामध्ये दोन गण आहेत, एक बिदाल गण आहे आणि वावरी गण आहे. तर बिदाल गणामध्ये नऊ गाव आहेत, त्याच्यामध्ये वडगाव, पांगरी, येळेवाडी, अ, बिजवडी, मोगराळ, नंतर बिदाल, अशा प्रकारे अ, जे नऊ गाव आहेत आणि वावरी गण हा तो वेगळा आहे. तर बिदाल गणामध्ये मी स्वतः म्हणजे माझं गाव पण त्याच्यामध्ये येतं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला पाठीमागं आपण अ, जेव्हा मी लोकसभा लढलो आणि विधानसभा लढलो त्या ठिकाणी मला भरपूर चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणाहून झालेलं होतं. माण तालुक्यामध्ये आणि खटावमध्ये मला अ, विधानसभेला जवळजवळ तिसऱ्या क्रमांकाचं मतदान मला लोकांनी दिलं. या लोकांचा विश्वास आणि त्या लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते मी मांडले, त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं आणि ते इथून पुढं एक वेगळ्या पद्धतीनं चालू राहावं किंवा ते वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांपर्यंत मांडलं जावावं म्हणून एक सुशिक्षित तरुण आणि तडफदार अशा पद्धतीनं एक व्यक्तिमत्व म्हणून मी त्या लोकांचं काम किंवा त्यांचा एक स्वाभिमानी आवाज, युवकांचा स्वाभिमानी आवाज म्हणून मी त्या ठिकाणी उठवण्याचं काम मी करत आहे.
ओके. अ, काय सांगताल सर, आता आपला आपल्या जे गावात एक नऊ ते दहा अ, गणामध्ये गाव आहेत, त्यातले दोन गावामध्ये आता लाईव्ह पाणी प्रश्न म्हणजे पाणी आले, पण आपली जी राहिलेली गाव आहेत म्हणजे येळेवाडी, जाधववाडी, मोगराळे, पाचवड, बिजवडी, अनमोल पाचवडचा पलीकडला भाग, ह्याच्या ग- भागामध्ये अजून अनेक म्हणजे देशाला स्वातंत्र्य होऊन ऐंशी वर्ष झालं, अजून आपल्याला हक्काचं पाणी का मिळालं नाही?
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जर तुमचं जर निवडून आलं तर तुम्ही काय शासनासोबत पत्रव्यवहार करणार आहे?
सर्वप्रथम कसं असतंय की प्रत्येक गावचा जो प्रश्न आहे तो गावच्या सरपंचांनी मांडायचा असतो. मग त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये जे काय येतात ग्राम सदस्य निवडून येतात त्यांचा त्यांची जबाबदारी असते, ग्राम सरपंचाची जबाबदारी असते, पंचायत समिती सदस्याची जबाबदारी असते, झेडपीच्या सदस्यांची किंवा झेडपीच्या अध्यक्षांची अशी जबाबदारी राहिली जाते. तर हे जे प्रश्न आहेत ते त्यांनी सोडवायचे असतात. परंतु आजपर्यंत बिदाल गणामध्ये, बिदाल गटामध्ये सदस्य कोण आहे किंवा त्या गणामध्ये कोण सदस्य आहे किंवा तो अध्यक्ष कोण आहे हेच आपल्याला माहीत नसल्यामुळं म्हणजे त्या सदस्यांची बिदाल गणामधल्या किंवा बिदाल गटातल्या किंवा इतरही कुठल्या जरी समजून चला माण तालुक्यामध्ये जेवढे किंवा पाच झेडपीचे गट आहेत आणि दहा गण आहेत त्याच्यामध्ये निवडक म्हणजे दोन ते तीन सदस्यांचीच नावं लोकांना माहीत आहेत, इतर कोणत्याही सदस्याचं नाव कोणाला माहीत नाही. खूप साऱ्या शासकीय योजना असतात की ज्याच्यामध्ये झेडपीच्या जिल्हा परिषदेमार्फत खूप साऱ्या शासकीय योजना राबवल्या जातात, तसेच पंचायती समितीमार्फत खूप साऱ्या शासकीय योजना राबवल्या जातात. मग तुमचं ते जलजीवनचे प्रकल्प असू द्या, वृक्ष लागवडचे प्रकल्प असू द्या, शेळी पालनाचा प्रकल्प असू द्या, पशु पशु गोटा गाय गोटाचा प्रकल्प असू द्या, हे सारे जे प्रश्न आहेत अगदी साधं सोपं तुम्ही खरीप किंवा रब्बी हंगामामध्ये साधं कोळपं जे असतं ते सुद्धा किंवा इतर जे हे घटक जे आहेत ते आपले पंचायत समितीमार्फत मिळले जातात, ते पंचायत समितीमार्फत शासनामार्फत ते आणले जातात. परंतु आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांना ह्या पद्धतीचं कुठलीही माहिती नाही याच्याबद्दलची. मग ही माहिती आपल्या लोक गोरगरीब शेतकऱ्यापर्यंत, जो त्या शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणारा माणूस मी आहे, मी स्वतः बांधावरती गेलेला आहे, मी स्वतः शेती करतो, मी स्वतः दुग्ध व्यावसायिक आहे, मी स्वतः शिक्ष म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये मी इंजिनिअरिंगची पदवी घेऊन पण मी सर्व क्षेत्रामध्ये काम केलेला माणूस आहे. म्हणजे शेती हा माझा वडिलोपार्जित व्यवसाय आहेच, मी तो सांभाळ सांभाळत माझा जो गाई म्हणजे हे जे प्रकल्प आहेत ह्या प्रकल्पाची माहिती कुठल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, ही पोहोचवण्याचं काम असतं ते पंचायत समिती सदस्याचं, जिल्हा परिषद सदस्यांचं काम असतं. यांनी कधीपर्यंत यांचीच नावं लोकांना माहीत नाहीत, हे फक्त मतदान मागण्यापुरते आता लोकांपर्यंत पोहोचतात, मतदान घेतात, निवडून येतात आणि पुन्हा जे गायब होतात ते पुढची झेडपी किंवा पंचायत समिती लागेल तेव्हाच ते येतात. मग अशा सदस्यांना किंवा अशा पंचायत समिती सदस्यांना किंवा झेडपी सदस्यांना निवडून देण्यापेक्षा एखाद्या तरुण तडफदार चांगल्या आणि होतकरू तरुणांना जर आपण निवडून दिलं तर माझं एवढंच सांगणं आहे माझ्या मायबाप जनतेला, गोरगरीब जनतेला, माझ्या बिदाल गणातील सर्व जनतेला माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही स्वतः आपले जे प्रश्न मांडणारा किंवा आपले प्रश्न उठवणारा जो माणूस आहे, थोड्याशा कुठल्याही लालचासाठी तुम्ही आपलं मत विकू नका, स्वाभिमानानं मतदान करा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा, तुमचे प्रश्न मांडणाऱ्या व्यक्तीला मतदान करा. साधी एक विहीर मंजूर करून आणायची म्हटली तर त्यासाठी किंवा घरकुलची योजना असू द्या, त्यासाठी कितीतरी खूप सारा म्हणजे पंचायत समितीमार्फत राबवलेले प्र प्रकल्प असतात, याच्यासाठी खूप लोकांची लुटमार अधिकाऱ्याकडून किंवा त्या वैयक्तिक लोकांकडून केली जाते. ही लुटमार थांबवण्याचं काम करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. आज या लोकांचा प्रश्न मांडणं खूप महत्त्वाची गरज आहे, या लोकांच्या समस्या जाणणं खूप लोकांचे महत्त्व आहे. पाच लाखाची विहीर मंजूर करण्यासाठी त्या माणसाला पन्नास हजार रुपये खर्च केला जातो, एवढा पैसा खर्च करून त्याच्या हाताला काहीच लागत नाही. एखादी साधी विहीर पाडायची असेल किंवा एखादं शेततळ मंजूर करून घ्यायचं असेल किंवा गाय गोट्याचा प्रकल्प असेल किंवा शेळी पालनाचा प्रकल्प असेल, हे प्रकल्प लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी एक शेतकऱ्यांचा पुत्र, शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्याचं काम करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. तसेच जे विद्यार्थी असतात, विद्यार्थ्यांना आज बसची सुविधा उपलब्ध नाही, येण्या जाण्याची प्रवासाची सुविधा उपलब्ध नाही. आज या सदस्यांची किंवा यांची काम यांचं एक काम आहे, जबाबदारी आहे. आज खूप सारे विद्यार्थी त्यांचे बस सुविधा व्यवस्थित उपलब्ध नसल्यामुळे, रस्त्याची कामं नीटनेटकी न झाल्यामुळं, पाण्याचे प्रश्न नीटनेटके न पद्धतीनं न मिळ मिटवल्यामुळं किंवा शाळांची, आता जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळांची कामं व्यवस्थितरित्या न झाल्यामुळं खूप साऱ्या गैरसोयी निर्माण होतात. हे झेडपीचे सदस्य फक्त आलेले म्हणजे काय म्हणतात त्याला की म्हणजे पहिल्यापासून चालत आलेले म्हणजे त्या पहिल्यापासून चालत आलेले अशीच लोक, मोठमोठी लोक आहेत की ज्यांना तळागाळातील लोकांचं काही घेणं देणं नाही, तर असं आपल्या त्या त्यांचं कुठल्याही पद्धतीचं त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांचे प्रश्न मांडण्याचं काम करण्यासाठी आज मी या ठिकाणी बिदाल गण पंचवीस बिदाल गण यामधून माझी पंचायत समितीची सीट माझ्या मंडळी अश्विनी सत्यवान ओंबासेला उभं केलेलं आहे आणि तिच्यामार्फत मी आज सर्व लोकांचे प्रश्न किमान आज सुरुवात मी माझ्यापासून करतोय, माझ्या गावापासून करतोय आणि तिथून मी सुरुवात करतोय की हे सर्व प्रश्न सोडवण्याचं काम करण्यासाठी मी आज माझी सीट उभी करत आहे.
अ, मित्रांनो, हे होते सत्यवान ओंबासे. अ, यांच्या पत्नी ज्या आहेत त्या बिदाल गणातून निवडणूक लढवतात, अश्विनी सत्यवान ओंबासे. अ, त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधला, त्यांचं विजन काय, का निवडणूक लढवतात हे सगळं जाणून घेतलं. आता आपण Mahasanvad Marathi या यूट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील, काय प्रश्न असतील ते नक्की आपण कमेंटमध्ये कळवा, हीच विनंती. धन्यवाद.